बघा, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणाऱ्या कोनांपैकी एका संगत कोनाचं माप 40 अंश असेल तर त्याच्या संगत कोनाचं माप किती? प्रश्न सोडवायचा कसा? दोन समांतर रेषा, उदाहरणार्थ ह्या त्या दोन समांतर रेषा आणि या समांतर रेषांना लेकरांनो एका छेदिकेनं छेदलं, ही ती छेदिका. त्यामुळं झालं काय की याच्यामध्ये अंतर्भागात काही कोनांची निर्मिती झाली. लक्ष द्या, प्रश्न काय म्हणते की दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणाऱ्या कोनांपैकी एका संगत कोनाचं माप 40 अंश असेल. उदाहरणार्थ हा एक संगत कोन आणि याचं माप 40 अंश, तर त्याच्या संगत कोनाचं माप किती? त्याचा संगत कोन कोणता हा प्रश्न त्यावेळी त्याचं उत्तर हा तो याचा संगत कोन. हे कोन हे अँगल सारखे दिसतात, याचा अर्थ हाही कोन 40 अंशाचा. याचं कारण असं लेकरांनो की संगत कोनाचे माप त्याचबरोबर विरुद्ध कोनाचे माप हे नेहमी सारखे असते. ओके, आता विरुद्ध कोन, याचा विरुद्ध कोन हाही 40 अंशाचा, याचा विरुद्ध कोन हा, लक्ष द्या, हा जो कोन आहे याचा संगत कोन हा. प्रश्न विचारला की त्याच्या संगत कोनाचे माप किती? संगत कोनाचे माप सारखे असते म्हणून विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर 40 अंश पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.